श्री गणेशाय नम्ह धन्य धन्य ते या जगती स्वामी चरणी ज्यांची भक्ती त्यांची नाही पुनरावृत्ती कैवल्य स्वामींनी निवेदिले स्वचरित्र बाबा दिगंबर त्यांचे व्रत निवेदिले निर्विकार स्वामी मूर्ती लोका चमत्कार दाविती काही वर्ष करोनी वस्ती मंगळवेडे सोडिले मोहोळा माझी वास्तव्य करीत आपाटोळ झाले भक्त तेथींचे साकल्य व्रत अल्पमती केवी वर्णू स्वामी चरित्रा हे सार म्हणून केला नाही विस्तार वर्णिता कथा समग्र ग्रंथ पसरे उद्दी सम सवे टोळे अर्ध पिले सेवका जोवरी आम्ही येऊ का तोवरी स्वामींसी सोडू नका येथेच मुक्काम करावा टोळ गेलीया परतोनी स्वामी चालिले उठोनी बहुत जिले सेवकांनी परी नच मानिले त्या तेथोनिया निघाले अक्कलकोटा प्रति आले ग्रामद्वारी बैसले एक होता तो करीत यांची थट्टा परी काही चमत्कार पाहता महासिद्ध समजला पूर्व पुण्यास्तव निश्चिती आले चोळपाचे ग्रहाप्रती स्वामींशी जाणून ईश्वर मूर्ती चोळप्पा करी आदर चोळप्पाचे भाग्य उदयले येथि राज ग्रहाचे आले जैसी काम आपण बळे दरिद्रियाच्या घरी जाय पूर्व पुण्य होते गाठी म्हणून घडल्या या गोष्टी झाली स्वामी राज भेटी परम तयाचे धन्य धन्य तयाचे सदन जे स्वामींचे वास्तव्य स्थान सुरव राजे दुर्लभ चरण तयांच्या घरी लागले योगाभ्यासी योग साधिती तडी तापडी मार्गी श्रमती निराहार किती कराहती मौन धरिती किती एक एका चरणी उभे राहून सदा विलोकती गगन एक गिरी गवरी बेसन तपश्चर्या करीताती एक पंचाग्नी साधन करीती एक पवना ते संन्यासी होती संसार सांडोनी, एक करीती कीर्तन एक मांडिती पूजन एक करीती होम हवन एक षटकर्मे आचरिती एक लोका उपदेशिती एक भजना माझी नाचती एक ब्राह्मण भोजन करीती एक बांधिती देवालय परिजयाचे चरण दुर्लभ सदभक्ती वाचून केली आसनाना साधन भावाविन सर्व व्यर्थ योग यागादिक काही चोळपाने केले नाही परिभक्ती स्तव पाही स्वामी आले सदनाते तयाची दयाची दे देखून भक्ती स्वामी तेथे ते भोजन करीती तेव्हा चोळपाचे चित्ती आनंद झाला भोसाळ ते तयाचे घरी राहिले स्वामी अवतारी दिवसेंदिवस चाकरी चोळपाकरी अधिकाधिक तेव्हा राज्यपदाधिकारी मालोजी गादीवरी दक्ष सोनी कारभारी जे अक्कलकोटाची प्रख्याती तेव्हा काही विशेष नव्हती परितयाचे भाग्य निश्चिती स्वामी चरणी उदेले ते पासून जगात तया नगराचे नाव गाजत अप्रसिद्ध ते प्रख्यात किती एक आहले आले कोणी एकयती चमत्कार दाविती गावात मात पसरली आपुली वावी प्रख्याती ऐसे नाही जयांचे चित्ती म्हणून या स्वामी राजयती न जाती फिरावया लोकांना माझी पसरली मात नपासी कळला वृत्तांत कि आपुल या नगरात यती विख्यात पातले राहती चोळपाचे घरी दर्शना जाती नरणारी असती केवळ अवतारी लिलाजांची विचित्र वार्ता ऐसी ऐकून राव बोलला काय वाणी गावात यती येऊनी फार दिवस जाहले परी आम्मा श्रुत पाहि आजवर नाही आता जाऊ लवलाही भेटू तया या परी ते केवळ अंतर्ज्ञानी ऐसी वार्ता ऐकिली कानी हे आताच देती दर्शना, राव मुखातून वाणी निघाली तोची मूर्ती पुढे ठेली सकल सभा चकित झाली मती गुंगली रायाची सिंहासना सिंहासनाखाली उतरवण राव घाली लोटांगण प्रेमाश्रुणी भरले नयन कंठ झाला सदा दृढ घातली मिठी चरणी चरण धुतले नेत्राश्रुणी मग तया हस्तकी धरोनी आसनावरी बैसविले खून पटली अंतरी स्वामी केवळ अवतारी अभक्ती पळवणी गेली दुरी चरणी भक्ती जडली ते सकळ सभा आनंदली समस्ती पाऊले वंदिली षोशोपचारे पूजली स्वामी मूर्ती नळपराये निराकारांनी निर्गुण भक्तांसाठी झाले सगुण तयाच्या पादुका श्री धरोन विष्णूनाचे ब्रह्मानंदे स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत प्रेमळ भक्त परिसोत तृतीय अध्याय गोड हा श्री स्वामी राजार्पण मस्त श्रीरस्तु शुभम इति श्री स्वामी अमृत अक्कलकोट नगर प्रवेश अनंत महा ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज महाराज श्री समर्थ सद्गुरु अक्कलकोट श्री स्वामी समर्थ महाराज की जय अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय जय जय